रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
खोजनवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथील पंचायत समिती मतदारसंघातून सौ वीणा रमेश बिराजदार भाजपकडून निवडणूक लढवण्यासाठी चाचपणी सुरू. खोजनवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथील पंचायत समिती मतदारसंघातून सौ वीणा रमेश बिराजदार या भाजपकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक असून त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांसमवेत सध्या चाचपणी सुरू केलेली आहे. सौ वीणा रमेश बिराजदार यांचे पती रमेश बिराजदार हे मेंढीगिरी तालुका जत जिल्हा सांगली या ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेले आहे. जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीचा विकास निधी गावगाड्यापर्यंत पोहोचवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. गाव सुंदर बनवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. तसेच ते जत मार्केट कमिटीचे सभापती म्हणून तीन ते चार वर्षे त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलेले आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांना मार्केट कमिटीच्या माध्यमातून न्याय मिळवून देण्याचा कार्य त्यांनी या माध्यमातून केलेले आहे. मुचंडी जिल्हा परिषद मतदारसंघ व खोजनवाडी पंचायत समिती मतदारसंघात त्यांचा मोठा परिचय आहे. त्यामुळे त्यांच्या सुविध पत्नी सौ वीणा रमेश बिराजदार यांच्यासाठी त्यांनी भाजपकडून सध्या या मतदारसंघात चाचपणी सुरू केलेली आहे. त्यांनी मेंढीगिरी, खोजनवाडी, वाशान तसेच रामपूर या परिसरातील अनेक मतदारांच्या भेटी घेतल्या. त्यामुळे सर्वच मतदारांनी त्यांना हिरवा कंदील दाखवलेला आहे. त्यामुळे जत पंचायत समितीच्या माध्यमातून वेगवेगळी जी विकास कामे आहेत ते तळागाळापर्यंत राबवण्याचा त्यांनी या माध्यमातून प्रयत्न करणार आहेत. शासनाच्या योजना तळागाळापर्यंत राबवून खोजनवाडी पंचायत समिती गण अतिशय चांगल्या पद्धतीनं विकासाभिमुख कार्य करून चांगल्या पद्धतीनं हा मतदारसंघ करू अशी ग्वाही यावेळी सौ वीणा रमेश बिराजदार यांनी दिलेली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.